नमस्कार मैत्रिणींनो, कधी तुम्ही देवाच्या पायाशी काही ठेवून त्याला खरं मन दिले का? ही गोष्ट आहे अशाच एका श्रीमंत माणसाची, ज्याने देवासाठी ठेवलं घड्याळ आणि देवाने त्याच्या आयुष्यातला नवा खरा अर्थ दिला. विठोबाच्या पायात पडलेले घड्याळ. कधी तुम्ही देवाच्या पायाशी काही ठेवून त्याच्यावर पूर्ण विश्वास ठेवला आहे का? आजची गोष्ट आहे एका श्रीमंत जमीनदाराची, ज्याचं मन कधीच शांत नव्हतं. पैसा होता, बंगला होता, सगळं होतं, पण आत्मशांती नव्हती. एक दिवस त्याच्या गावात एक संत आले. जमीनदार म्हणाले, बाबा, माझ्याकडे सर्व काही आहे, पण मन बेचैन आहे. संत म्हणाले, उद्या सकाळी तुझं सर्वात मौल्यवान काहीतरी घेऊन ये आणि विठोबाच्या पायाशी ठेव. दुसऱ्या दिवशी तो माणूस सोन्याचं लाखोचं घड्याळ घेऊन गेला. देवाच्या पायाशी ठेवलं, पूजा झाली, पण घड्याळ हरवलं होतं. तो चिडला, ओरडला, देवाच्या पायात ठेवलेलं घड्याळ कोणीतरी चोरलं असं म्हणत तो संतांवरती पण रागवला. पण संत म्हणाले, जे देवाला दिलं त्यावर तक्रार असते का? ज्याचं सगळं आहे त्याच्यावरच विश्वास ठेवायला शिकलास का? त्या दिवशी त्याला उमगलं, देवाचं असतं म्हणजे मागणं नाही तर स्वीकार करणं. त्याने रडतच संतांना नमस्कार केला आणि त्या दिवशी पहिल्यांदा त्याचं मन शांत झालं. विठोबा काही घेतो ते देण्यासाठी, तुमच्यावर प्रेम करूनच. ही गोष्ट कुणाचं आयुष्य बदलू शकते. शेअर करायला विसरू नका. आवडले तर लाईक करा, कमेंट करा.